आणि आता बातमी आहे विधान परिषद निवडणुकीच्या मतमोजणी संदर्भात. विधान परिषद निवडणुकीची सोमवारी मतमोजणी पार पडतीये. तर कोकण, मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी पार पडतीये. विधान परिषदेच्या कोकण व मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीची सोमवारी मतमोजणीला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईच्या नेरूळ येथील आगरी कोळी भवनात सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. नेरूळ येथील आगरी कोळी भवनात मतमोजणी होतीये, त्यामुळे याच ठिकाणी प्रशिक्षण शिबिरही राबवण्यात आलं होतं. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी 26 जून रोजी निवडणूक घेण्यात आली होती. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या कोकण पदवीधर व मुंबई शिक्षक पदाच्या निवडणुका ज्या आहेत त्या 26 जून रोजी संपन्न झालेल्या आहेत. त्याचीच मतमोजणी जी आहे हा नवी मुंबईतील नेरूळ येथील आगरी कोळी भवन येथे होणार आहे. थोड्याच वेळात जी आहे मतमोजणीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. येणाऱ्या लोकांची जी आहे चोख तपासणी करून योग्य ती काळजी घेऊन जी आहे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे आहे थोड्याच वेळात जे आहे मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि नेरूळमधल्या इथल्या आगरी कोळी भवनमध्ये ही मतमोजणी होणार असून पसंती क्रमांकानुसार ही मतमोजणी होणार आहे. पहिल्याच ठिकाणी जे आहे मतपत्रिकांची छाननी केली जाते आणि त्यानंतर बाद मते जी आहे बाजूला केल्यानंतर एकूण वैध मतदानाच्या पार्श्वभूमीवर मतांचा कोटा जो आहे तो निश्चित केला जातो. उमेदवाराला विजयासाठी पहिल्या पसंतीची मते जी आहे ती मिळवावी लागतात. तेवढाच मतांचा कोठा पूर्ण न करू शकल्यास दुसऱ्या फेरीची मतांची मोजणी केली जाते. त्यामुळे मतमोजणी प्रक्रियेला वेळ लागतो. एकंदरच थोड्याच वेळात जी आहे ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे आणि कोणत्या उमेदवाराचं पारडं जड असणार आहे याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.
आणि आता बातमी आहे नाशकातून. नाशिक शिक्षक मतदारसंघातील लढत, तर महायुतीचे दोन उमेदवार एकमेकांविरोधात रिंगणात उतरलेले आहेत. तर नाशिक शिक्षक मतदारसंघात कोण विजयी ठरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. संदीप गुळवे, किशोर दराडे, महेंद्र भावसार असे उमेदवार आता रिंगणात आहेत. त्याचबरोबर जे अपक्ष उमेदवार आहेत विवेक कोल्हे हे सुद्धा रिंगणात आहेत. किशोर दराडे आणि महेंद्र भावसार हे महायुतीचे उमेदवार आहेत. दोन्ही महायुतीचे उमेदवार हे एकमेकांविरोधात रिंगणात पाहायला मिळत आहेत. नाशकात कशी आहे लढत पाहूयात.
नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी शिवबाठाचे संदीप गुळवे विरुद्ध शिवसेनेचे किशोर दराडे विरुद्ध राशपाचे महेंद्र भावसार. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, सध्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे नाशिकमध्ये. नाशिक शिक्षक मतदारसंघात लढत चुरशीची पाहायला मिळते आणि दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर अनपेक्षितरित्या महाविकास आघाडीला यश मिळालं होतं लोकसभेत. आता ही विधान परिषदेची निवडणूक, काय वाटतं कोणाचं पारडं जड असेल?
खरं तर चौरंगी लढत नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात झालेला आहे आणि या संपूर्ण निवडणुकीनंतर आताच काही वेळापूर्वी मतमोजणीला सुरुवात झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. नाशिकच्या अंबड वेअर हाऊसमध्ये संपूर्ण ही मतमोजणीची जी प्रक्रिया आहे ती कुठेतरी पार पडताना आपल्याला बघायला मिळते. जवळपास 30 टेबल हे लावण्यात आलेले आहेत आणि या 30 टेबलच्या माध्यमातून ही मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. जवळपास 64,848 इतक्या शिक्षक मतदारांनी या निवडणुकीमध्ये मतदान केलेलं होतं. जवळपास 90 ते 95% मतदान झालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मतदान हे शिक्षकांनी केलेलं आहे. त्यामुळे नेमकं कोण विजय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. चौरंगी लढतीमध्ये अनेक नेत्यांनी येऊन या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये प्रचार केलेला होता. अगदी मुख्यमंत्र्यांपासून अनेक नेत्यांची जी प्रतिष्ठा आहे ते कुठेतरी इथे पणाला लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं. कारण महायुतीमध्ये दोन्ही पक्षाकडनं जे उमेदवार देण्यात आलेले होते, राष्ट्रवादी आणि शिवसेना, या दोन पक्षांनी आपले जे उमेदवार या निवडणुकीच्या मैदानात जे उतरवल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे संदीप गुळवेंनी सुद्धा एक मोठ्या प्रमाणात एक जी ताकद लावून हे प्रचार केलेला आहे. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंनी सुद्धा एक मोठ्या प्रमाणात आपली ताकद या संपूर्ण मतदारसंघामध्ये लावलेली आहे.
जी
त्यामुळे आरोप प्रत्यारोप सुद्धा या संपूर्ण निवडणुकीत मोठ्या प्रमाणात झालेले होते.
जी
पण आज प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात झालेला आहे. या संपूर्ण परिसरामध्ये चोख अशा पद्धतीची व्यवस्था सुद्धा हे ठेवण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी
त्यामुळे अगदी काही वेळानंतर पहिला राऊंड संपेल आणि त्यानंतर रिझल्ट येतील. त्यामुळे मतदार यांनी कुणाला कौल दिलेला आहे ते आपल्याला आज कळणार आहे.
जी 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 खरं तर किरण, नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीतले मतभेद समोर आलेत, कारण दोन उमेदवार त्यांचे रिंगणात आहेत. याचा कुठेतरी फायदा शिवबाठाच्या उमेदवाराला मिळेल का? किरण, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो,
जी. खरं तर महायुतीचे जे दोन उमेदवार रिंगणात आहेत त्यामुळे आता महायुतीतले मतभेद समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळे आता शिवबाठाच्या उमेदवाराला याचा फायदा होईल का?
खरं तर मतभेद नाही म्हणता येणार, कारण मैत्रीपूर्ण लढत जे आहे महायुतीच्या माध्यमातून इथे झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पण निश्चितच दोन उमेदवार असल्याने मतं सुद्धा विभागले जातील अशा पद्धतीचा एक अंदाज आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो महाविकास आघाडी असेल किंवा अपक्ष उमेदवार खरं तर यांना होईल असंही काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. पण मतदान हे मोठ्या प्रमाणात हे झालेलं आहे आणि वेगवेगळ्या अंगांनी ही संपूर्ण ही निवडणूक गाजलेली आहे. विद्यमान जे आमदार आहेत आता किशोर दराडे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा एक मोठी ताकद लावून संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये, म्हणजे नाशिक विभागात 5 जिल्हे येतात, या 5 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे.
जी
अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांच्यासाठी संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा दौरा केला, वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार केला. अशा पद्धतीची संपूर्ण ही निवडणूक झालेली आहे.
जी
त्यामुळे आत्ताच अंदाज सांगणं कठीण होईल, पण पहिला राऊंड आता सुरू झालेला आहे. अगदी काही वेळानंतर पहिला राऊंड हे नंतर हे रिझल्ट येतील आणि त्यानंतरच मतदारांनी कौल कुणाला दिलेला आहे हे कळणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.